भोकरदन येथे माजी आमदार चंद्रकांत दानवे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवून करण्यात आला साजरा. माजी आमदार चंद्रकांत दानवे यांच्या भोकरदन येथील कार्यालयामध्ये हा सामाजिक उपक्रम राबवण्यात आला असून यावेळी भोकरदन जाफराबाद तालुक्यातील 101 बांधकाम कामगारांना 51 लक्ष रुपयेचा धनादेश वाटप करण्यात आला आहे. यावेळी माजी आमदार चंद्रकांत दानवे तसेच प्राध्यापक डॉक्टर अंकुश जाधव यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
कारण काय की छप्पर फाडके देता है, एखाद्याला कधी भगवान देतो तो खूप छप्पर फाडके देता है. या पद्धतीनं इथेही जोरात कार्यक्रम झाला. मग तिथून आपल्या कार्यकर्त्याचं लग्न होतं राऊफ शहा नांद्याला, ते लग्न लावलं, ते लग्न सुद्धा थाटामाटात पार पडलं आणि तिथून आपल्याला लवकरात लवकर मोकळं करावा. पण लग्नच थोडंसं संभाजीनगरहून आल्यामुळं, औरंगाबादहून ते थोडं लेट लागल्यामुळं मलाही उशीर झाला. त्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो, माफी मागतो. पण एवढंच या निमित्ताने सांगतो की या वेळेचा वाढदिवस कुठेही काही हात न लावता, स्पर्श न करता साजरा करायचा. त्यामध्ये आपले शंकर भुजाळीने हा अत्यंत चांगला उपक्रम राबवला. त्यामध्ये महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळाच्या मार्फत आपल्या तालुक्यातील सर्व कामगारांना की जे काही 2 लक्ष असतील, 3 लाख असतील, 30,000 असतील, 1,20,000 असतील, 51,000 असतील, 91,000 असतील, 10,000 असतील, 30,000 असतील, 20,000 असेल, 15,000 असेल, 40,000 असेल, 20,000 असेल, असे जवळजवळ 101 लोकांना हे आपल्या तुमच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले.